पैसे गिसे टाकायचे.
जबरदस्त करतो.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हे आहेत आपले मित्रमंडळी. आज आमचा आपला शेवटचा पेपर आहे. कोणता विषय आहे? विषय पर्यावरणाचा आहे.
पर्यावरण.
विषय आम्हाला लक्षात ठेवणं जरा अवघड जातं. कसं पहिलीच सेमिस्टर आहे आणि वाढदिवसाच्या दिवशी आज आमचा पेपर आहे. ही खरी शोकांतिका आहे, म्हणजे त्याला शोकांतिका म्हणा.
हो, तुझा वाढदिवस आहे आज?
हो, वाढदिवस आहे.
वा वा.
आम्ही केला साजरा
वाढदिवसाच्या हार्दिक
केला,
इथून इतक्यात थोडा.
शुभेच्छा.
शुभेच्छा.
हो, तर धन्यवाद धन्यवाद. हे आता आले.
शुभेच्छा.
तर विषय असा की वाढदिवसाच्या दिवशी पेपर असणं, एक्झाम असणं, याला काय भाग्य मानावं की दुर्भाग्य मानावं?
हम्म. याला अवस्मरणीय योग असं म्हणतात.
हा, अवस्मरणीय.
अवस्मरणीय योग जोग आलेला आहे.
तुम्हाला अविस्मरणीय योग असं म्हणता येईल त्याला. पण तुम्ही
ते कधीच न विसरला जाणारा.
अच्छा.
हो, पण ते मी काय म्हणतो, असं कधी तुमच्या आलं का आयुष्यात की वाढदिवसाच्या दिवशी काहीतरी?
कधीच.
नाही, हे अनोखं आहे, वेगळं आहे काहीतरी.
हे अनोखं आहे. आता 2 तास आमचे कसे जातील ते पाहू आणि लगेच भेटू आपण पेपर झाल्यानंतर.
नमस्कार.
हे बघा, हे नवीन मित्रमंडळी आलेत आमचे.
एक छानशा शुभेच्छा पुनश्च एकदा तुझ्या ब्लॉगसाठी.
हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
तुझा ब्लॉग असा उत्तरोत्तर प्रगती होत राहो, तुझ्या जीवनात सुख समृद्धी भरभराटी येवो, यशाच्या प्रत्येक शिखरावर तुझं नाव असावं.
धन्यवाद धन्यवाद. हो, तुमचेही लवकर लवकर बीएड हो आणि कमी आणि
हो.
सगळ्याचे विषय निघो.
हो, सगळ्याचे लवकर लवकर बीएड हो आणि कमी पैशात लागो, कमी पैशात लागो, फुकट लागो कुठेतरी.
लय चांगल्या शुभेच्छा दिल्या तुम्ही. धन्यवाद. 30 30 35
हो,
एवढं सांगा ना,
35 लाख रुपये
35
बॅक नाही राहिले
लागायलेले
नाही तर
पाहिजे.
आहे.
40 लाख रुपये, 50 लाख रुपये रेट चालू आहे आमच्याकडे.
बॅक नाही राहिले पाहिजे.
60 60 आता 60 झाला.
ते एक बॅग निघाल एकदा ते, पण 40 लाख कुठं भरतो तू?
हो, ते काय अशाच.
चला तर मित्रांनो, हे बघा आमचे सगळ्यांचे पेपर झालेले आहेत. आता आपण चाललो घरी. या सरांनी 5 मार्काच्या प्रश्नासाठी किती पेजेस
फारच चांगली.
15 पेजेस लिहिले.
लिहिले? पण 8 पानं लिहून आले.
8 पेन, 8 पानं लिहून आलो, 8 पानं.
8 पानं मागून पुढून. हो, मागून
म्हणजे 16.
नाही, मागून पुढून हा 16 एवढी कुठे.
नाही रे, मागून पुढून एकच असं. तर 5 मार्काच्या प्रश्नासाठी 8 पानं लिहिणारे पहिली व्यक्ती आहे. आणि आम्हाला 2 तासही पुरत नाहीत, इतकं लिहावं लागतं. आमच्या PN कॉलेजवर एक तर काही चालत नाही, एकदम स्ट्रिक्ट असतं. आधीपासूनच PN college हे कॉपी मुक्त केंद्र असल्यासारखं आहे. इथे येणारे म्हणजे एकदम स्ट्रिक्ट चालतं सगळं काय. ठीक आहे, चला आता झाली दिवसाची सुरुवात चांगली, म्हणजे हे टेन्शन निपटलं ना.
भेटूया आपण पुढच्या पेपरला.
आता वजन वाढते आपलं 7-8 दिवसात. या 10-15 दिवस खूप टेन्शन होतं. आणि ते पहिल्याच क्रमांकावर येते ना.
हो.
एक तर आदित्य नाव असल्यामुळे अल्फाबेट माहित आहे का ते पहिला बेंच.
पहिला बेंच.
और सर मी पण आज आहे.
हो, अजय आमचं म्हणजे पहिल्या क्रमांकावरच येते ते सुरुवातीला. एक तर काही विचारता येत नाही, मागे पुढे पाहता येत नाही, असं म्हणजे थोडा फ्रीडम पाहिजे. चला तर आता जाऊत आपण घरी. तर मित्रांनो आता आलोत आपण घरी आणि हे बघा, हे दादू आलेला आहे. थांबा, कुठं आहे दादू, कुठं आहे? हे बघा, तुम्हारा फोटो. अबे बर्थडे अबे माझा भाई, अबे भाई thank you thank you. ए अबे माझा बर्थडे वे, काय बे तू? अरे इकडे, अरे बर्थडे आहे माझा, कुठं दा? ए ए हॅपी बर्थडे म्हणा ना, मला विश करा ना. काय तुम्ही happy birthday, thank you thank you, A thank you. आणखी कोण कोण राहिलं? अबे माझा बर्थडे आहे आज, असं कसं यार, हॅट यार, तिकडे आराम आहे उधर sir. Thank you thank you thank you thank you thank you भाई, फेमस झालो भाई मी. Thank you. Chocolate आहे का तुझ्याकडे? देत नाही का बर्थडेचं काय तू? अरे यार, हो पार्टी देतो देतो, चला बाय बाय. अरे सगळ्यांनी मला बर्थडे दिले की हे केलं रे, विश तूच राहिला फक्त. हे बघा, हे आहेत आमच्या सगळ्या गाई. हो ए दादू, एक गाय कोणती आहे ती बचपनवाली? ती बचपनवाली कोणती आहे? दाखव दाखव, चल तिच्या जवळ नाही, तिची स्टोरी सांगू आपण, तिची स्टोरी सांगू आपण कशी आहे ती. चल ना दाखव ना कोणती आहे, मला ओळखू नाही येत, दाखव. नाही नाही मारत नाही, कोणती आहे? ही वाली आहे ना ही? हा? तर मित्रांनो हो, ती आहे ना इकडे जन्माला आली होती, आपल्या ग्राउंडमध्ये आली ना, हो रे. आणि तिची आई वारली नंतर, हो की नाही, तेव्हापासून दादूचा आणि तिची खूप घट्ट मैत्री आहे. खाऊ घाल व्यवस्थित, खाऊ घाल. खाते का? खाताय का पण ते? इला दे बरं, इला दे बरं, खाते का बघू आपण दादू. तर मित्रांनो दादू कधी पण शाळेतून आला ना तर आधी इकडे येत असतो. आणि हे त्याचे फ्रेंड्स आहेत सगळे, हे आमचे फ्रेंड्स आहेत. कुठे आहे रे? हे आमचे फ्रेंड्स आहेत. तर आता आम्ही वाट पाहत आहोत संध्याकाळी काहीतरी सेलिब्रेशन. हो तू येणार आहे का? तू येणार आहे का? तू काय नाही आता. हे बघा इथे आहे ना थंड असतं ना इथे, म्हणून थंड वातावरणात ते बसून असतात गाई सगळ्या. हो रे, तू पार्टीला येणार आहे का? तर मित्रांनो हे बघा 7:30 वाजलेले आहेत आणि संध्याकाळ झाली आणि केक कटिंगची तयारी सुरू आहे. आणि हे बाबा, किती वाजता जन्म झाला होता माझा?
तू जन्मला तर 1 वाजता रात्री.
<laughs> रात्री बेरात्री जन्म, <laughs> म्हणून रात्री बेरात्री <laughs> झोपतो मी लवकर.
हो, म्हणून रात्री बेरात्री फिरत राहतो. हो, रात्रभर झोपत नाही. हो, घुबडासारखं रात्रभर हिंडायचं आणि दिवसभर झोपायचं.
<laughs>
<laughs>
आणि कोणत्या दवाखान्यात होता हो?
वीरेन पापळकर.
हे पापळकर हे वाला इकडचा ना, हे ते आपलं
हो, ती मॅडम TV tower जवळ.
TV tower जवळ तिकडे ते कदम हॉस्पिटलकडं.
हा, त्यांना
मला ते इथलं सांगायचं नाही, इकडे ऋतू झाली वाटते.
इथं ऋतू झाली सुप्रिया चिंतरावर.
अच्छा, तुम्ही कुठं होते तेव्हा? तिथं दवाखान्यातच होते का?
मी दवाखान्यात होतो तेव्हा काय मोबाईल गिबाईल नव्हते कोणाला कळवायला कोणाला.
काहीच नव्हतं. आनंद की काय?
काय ते पाय मोठे मोठे होते, ते मोठे बाबू म्हणे अपंग जन्मलं म्हणे पोरगं.
कोण? मोहन मोठे बाबा म्हणे. असे पाय लांब होते म्हणतात माझे एकदम. तर माझे मोठे बाबा म्हटले म्हणते की अपंग झाला असं. बघा इकडे सुरू आहे तयारी, वाढदिवसाची तयारी सुरू आहे ना. हे आहेत आमच्या काकू. आमच्या काकांनी आमच्यासाठी एवढ्या वयात चॉकलेट आणले आता लहानपणासारखं. हो आणते हो काय? मी काय म्हणतो, हो लहानच आहे.
लहानच आहे ना.
आणि आई मी काय म्हणतो, किती वाजता झालो मी?
हा, बोल ना.
बाबा म्हणते 1 वाजता जन्माला आलो होतो म्हणते.
हो, एकला झाला.
1 वाजता झालो? तू तर म्हटली 12 वाजता झालो जन्माला आलो. बरे बरोबर.
नाही, एकला.
ठीक आहे. केक कुठं आहे? केक आणावं लागते की आणला?
आणते आता.
तर मित्रांनो हे बघा, हे आहेत आपले सबस्क्रायबर्स आणि आज वाढदिवसानिमित्त हे स्पेशल. हा मला आधी भेटून गेला आणि नंतर त्या दोघांना घ्यायला आला. ते दोघं काय म्हटले, तुला भेटायला जायचं असं. हां, एवढं मला आनंद झाला तुम्ही मला भेटायला आलात म्हणून. तुम्ही सगळे ब्लॉग्स पाहता का आपले? सगळे पूर्ण? आणि ते यांना दोघांना घर माहिती होतं का आधीपासून?
नाही, माहित नव्हतं.
अच्छा, म्हणून आणलं त्याने तुला नाही? चालेल चालेल, ठीक आहे, भेटू आपण लवकरच. हा, ब्लॉग असेच पाहत राहा. तुम्ही भेटायला आले म्हणून मला किती आनंद झाला माहिती आहे का? हा चालेल चालेल, जा घरी जा आता. जिमवरून आले ते पा, लवकर लवकर मसल्स बनवा चांगल्या. ठीक आहे, चला या, चला बाय. ओके. तर मित्रांनो आता आपण करू बर्थडे सेलिब्रेशन. ठीक आहे, चला. तर मित्रांनो हे बघा केक कसा आणलेला आहे.
तर मित्रांनो, इथे दोन स्टिक बी आहे बघ.
2 स्टिक पण आहे आणि केक पा, केक पा.
दोन आमच्या दोघांसाठी चाकू.
आणखी सजावट बाकी आहे, सजावट झाल्यावर आपण बघू. हे बघा Pusadkar आधीच आणला ना रे. तू आणलं का?
माझा आहे, माझा आहे.
तू आणलं की काय?
मी नाही आणलं.
अच्छा,
केक आता काटना चाहिए पहले.
काय काय,
पहले चाकू को घिस लो आपने, केक आपका काटना चाहिए इसलिए.
वा वा वा, धार लावताय का त्याला?
वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि आशीर्वादरूपी प्रेमसुद्धा दिलं.
जवळ घ्या ना.
त्याकरिता सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं प्रेम सदैव पाठीशी राहावं हीच इच्छा व्यक्त करतो.
इकडं Happy birthday, happy birthday.
Cake बघितला?
त्याला happy birthday. Thank you, thank you.
छान दिसत आहे.
नाही चांगलं
छान दिसत आहे कटिंग तुझी. छान. हो ना बा.
बारावीत कटिंग करणार नानक्या असेल मुंबई.
तुला गेलं.
तुला भेटवते ते.
Happy birthday to you. Happy birthday to you.
सगळंच खाते की काय?
देऊन दे, देऊन दे.
एवढं मी खातो.
काय?